स्वरोमा म्युझिकल इव्हेंट्स आणि केशव मगर असोसिएट्स प्रस्तुत जुन्या सुमधुर हिंदी गीतांचा कार्यक्रम रोमँटिक हिट्स ऑफ रफी किशोर येत्या 12 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता कोथरूड येथील यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित करण्यात आला असून यामध्ये मोहम्मद रफी, किशोर कुमार यांनी अजरामर केलेल्या सदाबहार आणि अविस्मरणीय गीतांचा नजराणा सादर केला जाणार आहे. हा कार्यक्रम पुण्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी विनामूल्य असणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत आयोजिका अनुपमा कुलकर्णी यांनी दिली. यावेळी कार्यक्रमाच्या संयोजिका करुणा पाटील, गायक जितेंद्र भुरुक, रफी हबीब, राजेश्वरी पवार आणि डॉक्टर रोहिणी काळे उपस्थित होते.
मी अनुपमा कुलकर्णी, स्वरोमा म्युझिकल इव्हेंट्स आणि केशव मगर असोसिएट्स प्रस्तुत आम्ही 12 जुलै संध्याकाळी 7 वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे रोमँटिक हिट्स ऑफ रफी किशोर हा सुमधुर गीतांचा कार्यक्रम सादर करणार आहोत. तरी या कार्यक्रमाला सर्वांनी आवर्जून हजर राहावं असं मी आयोजिका म्हणून आवाहन करते. तसेच या कार्यक्रमाचा एक सोशल कॉज आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आहे, तो म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही त्यांना मनोरंजन व्हावं आणि ते त्या आनंदित राहावेत ह्या उद्देशाने आम्ही त्यांना मोफत हा मनोरंजनाचा कार्यक्रम आम्ही देणार आहोत. आणि त्यासाठी त्यांना प्रत्येक जे ओल्ड एज होम आहेत त्या ओल्ड एज होममध्ये आम्ही जाऊन प्रत्येकांशी असोसिएट्स होण्याचा प्रयत्न करतो आहोत. मी स्वतः अनुपमा कुलकर्णी आणि आमच्या कार्यक्रमाच्या संयोजिका करुणा पाटील मॅडम ह्यांनी ह्यामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला आहे आणि त्यासाठी आम्ही हा प्रोग्रॅम उच्च स्तरावर घेऊन जाण्यासाठी नेहमी कार्यरत असतो. तर मी आयोजिका म्हणून आणि संयोजिका करुणा मॅडम यांच्यातर्फे मी आवाहन करते की ह्या मनोरंजनाच्या कार्यक्रमासाठी सर्वांनी नक्की हजर राहावे.
नमस्कार, मी करुणा पाटे. येत्या 12 जुलैला संध्याकाळी 7 वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात आम्ही एक सुंदर कार्यक्रम घेऊन येत आहोत, रोमँटिक हिट्स ऑफ रफी किशोर. हा जुन्या जमान्यातला अतिशय लोकप्रिय गाण्यांचा आस्वाद पुन्हा एकदा पुणेकरांना घेण्याची संधी या कार्यक्रमातून आम्ही देत आहोत. हा कार्यक्रम घेऊन येत आहेत स्वरोमा म्युझिकल इव्हेंट्स आणि केशव मगर असोसिएट्स यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम पुण्यात होणार आहे. आपल्याबरोबर आज इथे गायक पण आहेत, रफी हबीब आहेत, राजेश्वरी पवार आहेत, स्वतः आयोजिका अनुपमा कुलकर्णी, डॉक्टर रोहिणी आणि जितेंद्र भुरुक हे सर्व मिळून या कार्यक्रमाला चार चांद लावणार आहेत. तुम्ही नक्की या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायला 12 जुलै संध्याकाळी 7 वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृह. धन्यवाद.
मैं हूं सिंगर रफ़ी हबीब और जैसे कि हम सब जानते हैं कि 12 जुलाई 7 PM एक बहुत खूबसूरत प्रोग्राम होने जा रहा है यशवंतराव चव्हाण नाट्यगृह में, हिट्स, रोमांटिक हिट्स ऑफ रफ़ी किशोर। तो मुझे बहुत खुशी है कि इस प्रोग्राम में रफ़ी साहब के जो रोमांटिक गीत हैं वो मैं गा रहा हूँ और किशोर दा के जो गीत हैं वो हम सब के प्यारे जितेंद्र भुरुक दादा गा रहे हैं। और इस प्रोग्राम को ऑर्गेनाइज़ किया है Swaroma events and Keshav Magar associates और इसके जो मीडिया पार्टनर्स है, टिकट बुकिंग, पब्लिसिटी, ये सब की है करुणा पाटिल जी ने और अनुपमा कुलकर्णी जी इसके ऑर्गेनाइज़र हैं। हमारे साथ गा रही हैं डॉक्टर रोहिणी और राजेश्वरी पवार। तो ये प्रोग्राम बहुत ही बहुत ही खूबसूरत होने वाला है और बहुत यूनिक होने वाला है। तो आप सब से हम मिलते हैं 12 जुलाई शाम 7 बजे यशवंतराव चव्हाण नाट्यगृह।
नमस्कार, मी गायिका राजेश्वरी पवार. तुम्ही मला सूर नवा ध्यास नवा या कलर्स मराठीवरील रियालिटी शोमध्ये पाहिलं असेल. आज मी इथे एका खास कारणासाठी आली आहे, ते म्हणजे आमचा पोस्टर तुम्ही मागे पाहू शकता. एक सुंदर कार्यक्रम आम्ही 12 जुलैला यशवंतराव चव्हाण नाट्यगृह इथे 7 वाजता शार्प सादर करणार आहोत. त्यात आम्ही रफी आणि किशोरदा यांची अजरामर गीते सादर करणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्वांनी नक्की या. मला अनुपमाताई आणि करुणा पाटील या दोन्ही ताईंना खूप खूप धन्यवाद की त्यांनी इतका सुंदर कार्यक्रम आयोजित केला आहे. यात तुम्हाला सुंदर गायकांचंही गाणं ऐकायला मिळणार आहे. तसंच एक खूप मस्त टीम आहे आमची. तर जरूर या आणि कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. Thank
me doctor Rohini Kale. Me by profession I am doctor, but by passion I am a singer. तर आत्ता सध्या आम्ही येत्या 7 जुलै रोजी, सॉरी, परत बोलू, येत्या 12 जुलै रोजी संध्याकाळी 7 वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे आम्ही सगळे रफी हिट्स ऑफ रफी किशोर हा इतका सुंदर सुमधुर गीतांचा कार्यक्रम आम्ही घेऊन येत आहोत.
12 जुलै.
आणि त्याच्यामध्ये जितेंद्रदादा भुरुक, रफी हबीब यांसारखे खूप छान मेल सिंगर आहेत आणि माझ्याबरोबर राजेश्वरी पवार, अनुपमा कुलकर्णीताई आणि करुणा मॅडम अशी आमची खूप छान टीम आहे. प्लीज सगळ्यांनी येऊन आम्हाला सहकार्य करावे आणि या.
मी जितेंद्र भुरुक येणाऱ्या 12 जुलै रोजी यशवंतराव चव्हाण नाट्यगृह रंगमंदिर येथे संध्याकाळी 7 वाजता Rafi and Kishore romantic solo and duets असा एक कार्यक्रम स्वरमा इव्हेंट्सने आयोजित केला आहे. तर तुम्ही न विसरता हा कार्यक्रम बघा. या लाईव्ह म्युझिशियन्स आहेत, 10 म्युझिशियन्स आहेत आणि खूप छान गाणी तुम्हाला ऐकायला मिळतील. मी गायला आहेच आहे त्याच्याबरोबर, माझ्याबरोबर रफी हबीब म्हणून आहे, तो आहे, अनुपमा कुलकर्णी, राजेश्वरी पवार आणि डॉक्टर रोहिणी काळे म्हणून अशा डुएट्स गाण्यासाठी गायिका आहेत आणि 7 वाजता आहे संध्याकाळी. तर न चुकता न विसरता तुम्ही हा कार्यक्रम बघायला या. मी सगळे जिंदगी हंसने गाने के लिए है पल दो पल, इसे खोना नहीं, खो के रोना नहीं, इसे खोना नहीं, खो के रोना नहीं. जिंदगी हंसने गाने के लिए है पल दो पल, जिंदगी.